शाहू महाराजांवर टीका न करता निवडणुकीला सामोरे जाणार धनंजय महाडिक संजय मंडलिक यांना निवडून आणण्यासाठी पूर्ण ताकदीनं भाजप उभा राहील उमेदवारी मिळता संजय मंडलिक भाजप कार्यालयात कार्यकर्त्यांना भेटण्यासाठी संजय मंडलिक यांना मोठ्या मताधिक्याने निवडून देऊ शाहू महाराज समोर उमेदवार असल्याने त्यांच्यावर टीका होणार नाही शाहू महाराजांवर टीका न करता निवडणुकीला सामोरं जाणार मोदींची विकासकामे लोकांना सांगू काँग्रेसचे घोटाळे मतदारांना पटवून देऊ समोर कोल्हापूरची अस्मिता असलेला उमेदवार आहे त्यामुळं आपण आता पाहिलं असेल की आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यामध्ये मी जाहीरपणानं सगळ्यांना सांगितलेलं आहे की छत्रपती शाहू महाराज हे कोल्हापूरची अस्मिता आहे आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये सामोर जात असताना कोणत्याही पद्धतीची टीका टिप्पणी महाराजांच्यावर करायची नाही आहे आपण फक्त प्रधानमंत्री मोदीजींचं गेल्या दहा वर्षातलं काम लोकांच्यापर्यंत पोचवायचं पोहोचवायचं त्याच्यापूर्वीच्या दहा वर्षाच्या काँग्रेसच्या घोटाळ्यांची मालिका भ्रष्टाचाराची मालिका हे लोकांच्या समोर मांडायचं आणि प्रधानमंत्री मोदीजींना साथ द्यायची अशा पद्धतीची भूमिका आम्ही घेतलेली परंतु जे अपेक्षित होतं तेच झालेलं आहे शिवसेनेचे दोन्ही उमेदवार जे विद्यमान खासदार आहेत कोल्हापूर आणि हातकण्याचे कोल्हापूरमध्ये संजयदादा मंडलेक आणि हातकणूक दहरीशील दादा माने या दोन्ही उमेदवारांची काल घोषणा झालेली आहे आणि आज आम्ही लगेच भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा कार्यालयामध्ये संजय मंडलिक साहेबांना बोलवलेलं आहे आणि त्यांच्या या निवडणुकीची सगळी धुरा आम्ही सांभाळण्याची त्यांना ग्वाही दिलेली आहे खरं पाहता देशभरामधल्या नागरिकांनी प्रधानमंत्री मोदीजींना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्याचा निश्चय केलेला आहे आणि त्यासाठी आम्हीसुद्धा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये या तीन चार जिल्ह्यामध्ये गेले दोन वर्ष आम्ही सातत्यानं आमचं भारतीय जनता पार्टीचं नेटवर्क वाढवणे पदाधिकाऱ्यांच्या नेमणुका आलेले सगळे कार्यक्रम विकासाची काम हे सगळं प्रभावीपणानं राबवल्यामुळं एक खूप मोठी ताकद भारतीय जनता पार्टीची जी, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आणि परिसरातल्या जिल्ह्यांमध्ये निर्माण झालेली आहे या सगळ्याचा फायदा येणाऱ्या निवडणुकीमध्ये हे दोन्ही खासदार आमचे माहिती जे निवडून येण्यासाठी निश्चित होईल याचा मला विश्वास आहे ब्युरो रिपोर्ट एस मराठी कोल्हापूर